नमस्कार मंडळी, मी Mrunal Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ह्या आहेत खुबऱ्या. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खुबऱ्यांच्या तीन रेसिपी दाखवणार आहे, तर चला बघूया. आता या खुबऱ्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत माती निघेपर्यंत. आता या आम्ही खुबऱ्या चार पाच पाण्यातून अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये सर्व खोबरे आता टाकून घेते. आता हा टोप मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता मी मीठ पण घालून घेते आहे. उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. थंड झाल्यावर ह्यातून ह्याचे गोळे कसे काढतात ते आता आपण बघूया. खोबरीचे गोळे काढण्यासाठी आपल्याला अशी सेफ्टी पिन किंवा सुई लागेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी खुबरी हातात घ्यायची आणि त्याच्यावरची किपची काढायची आणि हे पिनेने मी त्याचा गोळा काढलेला आहे तसं आपण काढून घ्यायचं आहे. आता मी सर्व खोबऱ्यांचे गोळे काढून घेते. हे सर्व खोबऱ्यांचे गोळे काढून झालेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि बारीक कापलेली मिरची पण घेतलेली आहे. आता आपण सुके मसाले घालून घेऊया. आता मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे आणि एक चमचा मसाला घेतलेला आहे. पाव चमचा एवढा मी धणे पावडर घेतलेला आहे. पाव चमचा हिंग पण घालून घेतलेला आहे. पाव चमचा गरम मसाला पण घालून घेतला आहे. आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊया. आता यात मी दोन चमचे एवढं बेसन घालून घेते आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा एक चमचा घालू शकता. आता आपण ह्यामध्ये खोबरीचे गोळे घालून घेऊया.
आणि चवीनुसार मीठ पण घालून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला लागलंच तर तुम्ही थोडं पाणी पण घालू शकता. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून मिक्स करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. ती गरम झाली की आपण यामध्ये तेल घालून घेऊया. या तेलामध्ये मी आता पाव चमचा एवढं हिंग घालून घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेतली आहे, म्हणजे हिरवं वाटण. ते थोडं आपण परतून घेऊया. आता मी त्यामध्ये हा कांदा घालून घेते आहे. हा मी पातळ उभा चिरून घेतलेला आहे, तो पण आता आपण थोडा परतून घेऊया. आता कांदा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये खोबरीचे गोळे घालून घेऊया आणि सुके मसालेसुद्धा घालून घेऊया. ह्यामध्ये मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे आणि एक चमचा एवढा मसाला घालून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये पाव चमचा एवढा गरम मसाला घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ पण घालून घेऊया. आता पुन्हा सर्व मिक्स करून घेऊया. मी यामध्ये ठेचलेला लसूण पण घालून घेते आहे. तुम्ही सुरुवातीला सुद्धा घालू शकता फोडणीला. आता हे तयार झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. पाव चमचा एवढं हिंग मी घालून घेतलेलं आहे. आता मी ह्यामध्ये कांदा घालून घेते आहे. आता कांदा परतून घेऊया. थोडा कांदा शिजल्यावर आता आपण त्यामध्ये आपल्याला ज्या भाज्या टाकायच्या त्या टाकून घेऊया. इथे मी शेवग्याची शेंग घेतलेली आहे आणि बटाटा घेतलेला आहे. आता आपण झाकण ठेवून हे थोडं वाफवून घेऊया. ह्यामध्ये थोडंसंच पाणी सुटलं तर मी अजून पाणी घालून शिजवून घेते आहे. जास्त पाणी नाही घालायचं, आधी सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घालायचं. आता पुन्हा झाकण ठेवून आपण हे बटाटा शिजवून देऊया. आता झाकण उघडून बघूया. यामधलं पाणी थोडं आटलेलं आहे आणि बटाटा पण शिजला नाही आहे, म्हणून अजून पाणी घालून पुन्हा शिजवून घेऊया.
आता झाकण उघडून बघूया. आता बटाटा वगैरे शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये खोबरेचे गोळे घालून घेऊया आणि आता आपण हे वाटण पण घालून घेऊया. या वाटणात मी टोमॅटो घातला आहे म्हणून त्याचा रंग असा दिसतोय. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. इथे मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे आणि दोन चमचे मसाला घालून घेतला आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यावर हे असं दिसतं. आता आपण यामध्ये कैरी घालून घेऊया. कैरी हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी जे आपण आधी खोबऱ्या शिजवल्या होत्या ते पाणी मी आता ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथे कालवणाला उकळी आलेली आहे आणि कैरी पण शिजलेली आहे. आता ह्यामध्ये मी चिंचेचं पाणी घालून घेते आहे. मी जास्त नाही घालत आहे, थोडंच घालते, कारण यामध्ये मी कैरी पण घातली आणि टोमॅटो पण घातला आहे म्हणून. आता यामध्ये मी ठेचलेला लसूण घालून घेते आणि पाव चमचा एवढा गरम मसाला पण घालून घेते आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेते आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता उकळी पण आली आहे आणि तेल पण सुटलं आहे. आता कोथिंबीर घालून घेऊया. आता मी गॅसवर तवा ठेवून घेतला आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे एवढं तेल घालून घेते आहे. आता ते तेल तव्यावर असं पसरून घेऊया. आता आपण खुबरीच्या वड्या अशा पाडून घेऊया. आता ह्या सर्व आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण शिजून देऊया. ह्या वड्या दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शिजवून द्यायच्या. आपण खुबरीच्या आज तीन रेसिपी बघितल्या. हे आहे खुबरीचं कालवण, हे आहे खुबरी फ्राय, खुबरीच्या वड्या. अशाच नवनवीन रेसिपींसाठी सोबत रहा, मस्त खा आणि स्वस्त रहा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.